पुसद येथील कवडीपूर तांडा धरमनगर येथील ग्रामपंचायत करत आहे जनतेसोबत सवतीच्या लेकराचा व्यवहार. पुसदमधील कवडीपूर ग्रामपंचायत येथील नागरिकांचे पावसाळ्यात होत आहेत अतोनात हाल. एकतर रस्त्यांची दुर्दशा, त्यात अतोनात हाल. एकतर रस्त्यांची दुर्दशा, त्यातमध्ये खड्डे. खड्ड्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टरला दिलेला जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याने मुरूम न टाकता त्या मुरुमाऐवजी टाकली माती. त्याचमुळे त्या मातीचा आणखीनच चिखल होऊन नागरिकांचे अत्यंत हाल अपेष्टा होत आहे. सवतीच्या लेकरांसारखा काही जागी चांगल्या प्रतीचा मुरूम टाकलेला आहे, तर काही जागी मुद्दामून काही आपल्याजवळचे नागरिक नाही असं गृहीत धरून त्यांच्या तिथे जाणून बुजून चिखल केलेला आहे. त्याचमुळे जनतेचे अतोनात हाल अपेष्टा होत आहे. अनेक वेळा तक्रारी नागरिकांनी केल्या असूनसुद्धा त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले आहे, असे नागरिकांच्या सांगण्यावरून आम्हाला निदर्शनात आले.